नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेबद्दल नवीन जी आरचं एक शुद्धीपत्रक इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर काय आहे ते शुद्धीपत्रक याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत अतिरिक्त सूचना या जी आरच्या माध्यमातून इथे देण्यात आलेला आहे. पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा हा अपडेट आहे. सो प्रस्तावना आपण समजून घेऊयात. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार मिळण्याची क्षमता वाढवण्याकरिता संदर्भ नऊ सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. सदर योजनेचा व्यापक प्रचार होऊन अधिकाधिक उमेदवारांना कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने संदर्भातील दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये अतिरिक्त सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तदनंतर सोळा नऊ दोन हजार चोवीसच्या शासन शुद्धीपत्रकान्वये नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अनु अनुक्रमांक सहा येथील उद्योग आधार उद्योग उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत असलेल्या सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रमातील एम एस एम ई आस्थापनांना कार्यप्रशिक्षणाकरिता निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या निश्चित करण्याबाबत बदल करण्यात आले आहेत. तथापि माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसच्या बैठकीत प्राप्त निर्देशानुसार सदर शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. तसेच नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक सहा येथील उद्योग आधार उद्यम आधार यांच्याकडे नोंदणीकृत असलेल्या सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रमातील एम एस एम ई आस्थापनांना कार्यक्रम प्रशिक्षणाकरिता निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या निश्चित करण्याबाबत पुढील प्रमाणे शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सो शासन शुद्धीपत्रक संदर्भातील सोळा नऊ दोन हजार चोवीसचे शासन शुद्धीपत्रक याद्वारे अधिक्रमित करण्यात येत आहे. संदर्भातील दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक सहा येथील प्रथम परिच्छेद वगळण्यात येत असून त्याऐवजी पुढील परिच्छेद समाविष्ट करण्यात येत आहे. सो काय असेल हा परिच्छेद? तर उद्योग उद्योग आधार उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत असलेल्या सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रमातील म्हणजेच एम एस एम ई आस्थापनांना खालील प्रमाणात उमेदवार प्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील.
पाच ते दहा जर उमेदवार असतील तर त्यांना एक घेता येणार आहे. अकरा ते वीसपर्यंत असतील तर त्यांना दोन उमेदवार या योजनेच्या माध्यमातून इथे घेता येणार आहेत. उद्योग उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत एम एस एम ई आस्थापनांतील कार्यरत मनुष्यबळाची संख्या वीसपेक्षा अधिक असलेल्या उत्पादन म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग व सेवा क्षेत्र क्षेत्रातील आस्थापनांना त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाचा अनुक्रमे दहा टक्के ते वीस टक्के उमेदवारांना कार्यप्रशिक्षणासाठी रुजू करून घेता येतील. सो महत्त्वाचा बदल आहे, पाच ते दहा आस्थापना पाच ते दहा मॅनपॉवर ज्या आस्थापनेकडे असेल तिथे एक कॅन्डिडेट, अकरा ते वीस पर्यंत काम जे करत असतील आस्थापनांमध्ये मॅनपॉवर तर तिथे दोन कॅन्डिडेट आणि वीसपेक्षा जेव्हा जास्त त्यांच्याकडे असतील तर तेव्हा दहा टक्के आणि वीस टक्के, <clears throat> manufacturing असेल तर दहा टक्के, सर्व्हिस क्षेत्र असेल तर वीस टक्के अशा पद्धतीने मॅनपॉवर ते या योजनेच्या माध्यमातून घेऊ शकणार आहेत. सो वरील सुधारणेनुसार उमेदवार रुजू करण्यापूर्वी संबंधित आस्थापनांत होत असलेल्या कामकाजाशी संबंधित शैक्षणिक अर्हता कौशल्य रुजू होणाऱ्या उमेदवाराकडे आहे किंवा नाही याची खातरजमा संबंधित सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता व मार्गदर्शन केंद्र यांनी करून त्यास मान्यता द्यावी. तदनंतर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत रुजू करून घ्यावे. सो जिल्हा लेवलवरनं व्हेरिफिकेशन त्या आस्थापनांचं अगोदर करून घ्यायचं आहे, त्यानंतर त्यांना मॅनपॉवर घेण्याची परमिशन इथे द्यायचं आहे. D P I I T यांच्याकडे नोंदणीकृत स्टार्टअप्स क्षेत्रातील आस्थापनांना कार्यप्रशिक्षणासाठी उमेदवार रुजू करून घेण्याबाबतची तरतूद कायम तशी राहणार आहे. सदर शासन निर्णय ह्या नंबरनुसार तुम्हाला सर्च करता येणार आहे तर W W dot Maharashtra dot G O V dot in. So असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.